नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण येरवडा भागातील लक्ष्मीनगर या ठिकाणी क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे सांस्कृतिक भवनमध्ये P T C water tech L L P limited आणि युग परिवर्तन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. गणेश उत्सवानिमित्त गौरी गणपती सजावटचं आयोजन केलं होतं आणि आज त्याचं बक्षीस वितरण झालेलं आहे. आपल्याबरोबर अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, असे जे कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे, आज महिलांना प्रोत्साहनवर असे कार्यक्रम येरवडा भागामध्ये होतात, तर असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे आणि याच्या पुढे अजून काय कार्यक्रम येरवडा भागात झाले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
असे कार्यक्रम नक्कीच येरवडा भागात व्हायला पाहिजे, कारण की ह्या महिलांना प्रोत्साहन देणार आहे. थोडंसं त्यांना घरच्या ने महिला नेहमी चूल आणि मूल या दोन गोष्टीतच गुंतलेल्या असतात, तर त्यातून बाहेर निघण्यासाठी असले कार्यक्रम नक्कीच व्हायला पाहिजे. आणि आम्ही पण असे कार्यक्रम जे आयोजक असतात, जसे काही संतोष भाऊ आहेत, तेव्हापासून आमचं त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि ते नेहमीच असे कार्यक्रम घेतात महिलांसाठी पण, आणि आमचा पण त्यांना पूर्ण पाठिंबा असतो. आणि नक्कीच मी सांगेल की असे अनेक कार्यक्रम आम्ही पण येरवडा भागात असे अनेक कार्यक्रम घेऊ, ज्याच्यामुळे महिला फक्त घरातच गुंतून नाही राहायला पाहिजे, बाहेर यायला पाहिजे, थोडा अ, सक्षम व्हायला पाहिजे.
येरवडासारख्या भागामध्ये संविधान जनजागृती, महिलांच्या स्वरक्षणासाठी धडे असे पण कार्यक्रम आता काळाची गरज आहे होण्यासाठी, त्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे?
असे घ- घटना घडतात ज्यात महिला सुरक्षित नाही आहे, तर त्यांना वेळोवेळी त्यांना अ, मार्गदर्शन देऊन असे आम्ही महिला सांगा आणि मुलींना, शाळेतल्या मुलींना खास करून असे आम्ही आम्ही पण अ, पुढे जाऊन असे कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
ग्राउंड लेवलला स्थानिक भागामध्ये अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना प्रोत्साहन मिळू शकतं, त्याबद्दल आज आपण काय सांगाल?
संतोष शेंडगेंनी जे काय आम्हाला या कार्यक्रमाला आमंत्रित केलं त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि असे काही पार्श्व ब पाठीमागं नसतानासुद्धा शून्यातनं उभं करणं, सर्व लोकांपर्यंत एक चांगला संदेश जाणं, चांगली स्पर्धा जाणं, निकोप स्पर्धा जाणं गौऱ्या गणपतीच्या, आणि त्याच्यातनं समाजाला आणि माध्यमाला काही ना काहीतरी चांगला उपदेश त्यांच्याकडनं जातोय. मी त्यांना माझ्याकडनं काँग्रेस पक्षाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो.
महाराष्ट्रामध्ये जे महिलांवर अन्याय अत्याचाराचं प्रमाण चालू आहे, तर असं आपल्याला वाटतं का असे का गणेशोत्सवाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्या महिलांसाठी काहीतरी वेगळं अजून कार्यक्रमाचं आयोजन केलं पाहिजे?
महिलांच्या बाबतीमध्ये ह्या काही वर्षांमध्ये जो काही अत्याचार घडत आहे त्याला आवाज उचलण्याचं काम काँग्रेस पक्षाने नेहमी केलेलं आहे. पण मला आता असं वाटतं की आता महिलांनी फक्त आता देवीला पूजलं नाही पाहिजे, तर स्वतः रणरागिणी होऊन आपल्यामध्ये भवानी माई आणलं पाहिजे आणि या नराधमाला आपली जागा दाखवली पाहिजे.
आज राजकारणाची कुठलीही तमाव कुठलीही पर्वा न बाळगता निव्वळ आणि निव्वळ सामाजिक कार्यातून आणि महिलांना एक व्यासपीठ उपलब्ध करून द्यावं याच्या माध्यमातून आज गेली कित्येक वर्ष संतोष भाऊ शेंडगे, त्यांचे सर्व मुलं, त्यांचे सर्व मित्रपरिवार आणि त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांच्या पाठीशी असलेला सर्व मित्रपरिवार ज्या पद्धतीने त्यांना एक सहकार्य करत असतो. आज आपण बघू शकता की कुठल्याही राजकीय प्रकारची भावना त्यांच्या पाठीमागं नसताना पण आज त्यांच्या पाठीमागं उपस्थित असलेला सर्व समुदाय व सर्व पक्षाचे राजकीय नेते, सर्व संघटनेचे राजकीय नेते आज एका व्यक्तीच्या पाठीमागं पूर्ण तुम्ही व्यासपीठ बघत असाल तर संपूर्ण व्यासपीठ हे सर्व नेत्यांनी आणि सर्व इच्छुक उमेदवारांनी भरलेले ही संतोष भाऊंची ताकद आहे. या संतोष भाऊंच्या कार्याला आणि त्यांच्या सामाजिक निर्णयाला माझा प्रामाणिकपणे असा मानाचा मुजरा करतो. सर्व नागरिकांना या शुभेच्छा देतो येणाऱ्या दिवाळीच्या, पाडव्याच्या आणि भाऊबीजेच्या आणि सगराच्या आणि संतोष भाऊंच्या हातून अशी देशाची, समाजाची सेवा घडू आणि विशेष करून महिलांकरता त्यांनी युगेनुयुगे आणि दिवसेंदिवसांनी वर्षानुवर्षे असेच नवीन नवीन उपक्रम राबवावे आणि या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या येरवडा प्रभागातील झोपडपट्टी भागातील आपल्या स्लम एरियातील महिलांना एक व्यासपीठ मिळवण्याची संधी भाऊंनी उपलब्ध नेहमी करावी हीच मी त्यांना शुभेच्छा देतो.
युगपरिवर्तन सामाजिक संस्थे यांनी चांगला नावलौकिक करण्यासारखा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. खरं म्हणजे मी आत्ताच बोललो की गणपती म्हणजे आनंद आणि गौराई म्हणजे सौंदर्य. या आनंदाचं आणि सौंदर्याचं सामयिक म्हणजे गौरी गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन केलं आणि मोठ्या संख्येने माता भगिनी या स- स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या. म्हणजे हिंदू संस्कृतीची जपणूक या भागामध्ये चांगल्या पद्धतीने केली, त्याबद्दल मी संयोजकांचं मनापासून आभार मानतो आणि सहभागी झालेल्या सर्व माता भगिनींचं मनापासून मी त्यांनाही त्यांनाही शुभेच्छा देतो.
वेगळा संदेश या निमित्ताने देण्याचं काम मंडळाचे अध्यक्ष संतोष भाऊ शेंडगे त्यांच्या सर्व सहकार्याने या ठिकाणी केलेलं आहे आणि या निमित्ताने या महिला भगिनींचा आनंद ओसाडून वाहतोय आणि हीच खरी गणेशोत्सवानिमित्त शुभेच्छा आहे. मी त्यांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
संतोष गेली सातत्याने दरवर्षी हा कार्यक्रम करतो आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर होतो असतो आणि त्यांना कायम माननीय आजीबापू भोसले यांचं सहकार्य असतं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम करत असतात. तरी हा अतिशय उत्तम कार्यक्रम दरवर्षी करतात, तरी त्यांना शुभेच्छा आणि दिवाळीनिमित्त सर्व माता भगिनींना शुभेच्छा.
बाबा, या ठिकाणी महिलांना प्रोत्साहन वाढवण्यासाठी असे कार्यक्रम होणं गरजेचे आहे, त्याबद्दल
शंभर टक्के महिलांना प्रोत्साहन वाढवण्यासाठी असे कार्यक्रम गरजेचे आहेत. त्यासाठी मी एक पंधरा दिवसांनी एक कार्यक्रम आयोजित केलेला आहे महिलांसाठी, खेळ पैठणीचा आहे. या कार्यक्रमामध्ये आपण महिलांना तीन बजाज चेतक असे पारितोषिक देणार आहे. दोन हजार महिलांना साडी वाटप करणार आहे. तसेच मी आता दिवाळीनिमित्त ना कुठलाही प्रचार करता ना कुणालाही न सांगता प्रभागातील माझ्या माझ्या मुलांनी, माझ्या कार्यकर्त्यांनी प्रभागात जाऊन गरजूवंत लोकांची लिस्ट काढून आम्ही कमीत कमीत नाही दोन अडीच हजार महिलांना घरोघरी आम्ही रेशन किट वाटप केलेलं आहे दिवाळीचं. आणि महिलांना प्रोत्साहन करण्यासाठी असे कार्यक्रम घेतलेच पाहिजे. आणि त्या कार्यक्रमाबद्दल जो आजचा जो कार्यक्रम आहे जे संतोष शेंडगे यांनी आयोजित केला त्यासाठी मी त्या त्यांचे मी मनापासून आभार मानतो.
जे कार्यक्रम येरवडा भागात होतात त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि संतोष शेंडगे यांच्या कार्यक्रमाच्या आयोजन पर शुभेच्छा पर तुम्ही काय सांगा?
अ, संतोष भाऊ आणि त्यांच्या पूर्ण कार्यकर्त्यांनी आजचा उपक्रम खूप सुंदर राबवलेला आहे, कारण समाजाच्या विकासासाठी महिलांनी बाहेर पडणं गरजेचं आहे आणि महिलांनी मोठा उत्साहाने आज सहभाग नोंदवल्याबद्दल महिलांचे मी आभारी आहे. तसंच संतोष भाऊंची पण आभारी आहे की असेच चांगले कार्यक्रम घ्या. भवितव्यात जे तुम्ही समाजाला देत असाल, समाज तुम्हाला उलटून पुन्हा देत असतो, ही शुभेच्छा मी ह्या क्षणी देते.
संतोष भाऊंचं कार्य हे खूप वर्षापासून ए- येरवडा विभागामध्ये लक्ष्मीनगरमध्ये महिलांसाठी काही नाही ते कार्यक्रम घेतच असतात. असे कार्यक्रम आपल्या प्रभागामध्ये करत राहणं प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी आहे, जेणेकरून आपल्या महिलांपर्यंत तुम्ही पोहोचता आणि त्यांच्या काय अ, प्रश्न आहेत, अडचणी आहेत हे तुम्ही जाणून घेता. मग आमचे जेवढे कार्यकर्ते आहेत लक्ष्मीनगरचे, मी सर्वांना शुभेच्छा देते, विशेष करून संतोष भाऊंना शुभेच्छा देते की असे कार्यक्रम तुम्ही सतत घेत राहा.
तर अशा कार्यक्रमाच्या निमित्त आज असे कार्यक्रम तळागाळातल्या भागामध्ये होणं खूप गरजेचं आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
संतोष भाऊ शेंडगे यांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो या नात्यातून आपण काम करतोय आणि खूप चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाला रिस्पॉन्स मिळतोय. गौरी गणपती सजावटचा स्पर्धा असू द्या, त्या स्पर्धा पार पडल्यानंतर त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केला आहे. आज ते कार्यक्रम बघत असताना खूप आपुलकीने बरं वाटतं. आज सर्व पक्षीय मित्रपरिवार या ठिकाणी जमला होता, हे बघताना खूप आनंद वाटला. आणि मी सर्व राजकीय पक्षातील मित्रांना देखील एक या निमित्ताने आवाहन करेन की आपण निवडणुका झाल्यानंतर सुद्धा आज निवडणुकीचा वारं वाहत आहे म्हणून आज आपण सर्वजण कार्यक्रमाला आलात, पण ज्यावेळेस निवडणुका नसतात आणि असे सामाजिक कार्यकर्ते जेव्हा कार्यक्रम घेतात त्यावेळेस शक्यतो राजकीय पुढारी येण्याचं टाळतात, येत नाहीत. परंतु आज निवडणुकीचे वारे वाहल्यानंतर आज सर्वजण येत आहेत. अशीच ही ताकद सदैव कार्यकर्त्यांच्या मागं खंबीरपणे दिली पाहिजेत.
नमस्कार. ज्याचं नावच युग परिवर्तन संस्था आहे, ते युगाचंच नेमक्या काळाची गरज आहे. युगाचं परिवर्तन होणं हे युग परिवर्तनाचंच काम चालू आहे. महिला सक्षमीकरण, महिलांना स्टेज मिळवून देणं, व्यासपीठ मिळवून देणं, या गणपती गौरी सजावट स्पर्धेनिमित्त हा जो कार्यक्रम केला आहे याच्यातून महिलांना उत्स्फूर्त असं प्रोत्साहन मिळत आहे. म्हणजे असे आमच्यासारखे किंवा संतोष भाऊंसारखे जे कार्यकर्ते आहेत, छोटे मोठे जे कार्यकर्ते आहेत त्यांना ही संधी मिळते. त्याच्या माध्यमातून महिलांना काही ना काहीतरी रोजगार किंवा याच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळते, हे फार मोठी गोष्ट आहे आणि काळाची गरज आहे. महिला सक्षमीकरण आपण म्हणतो, पण महिला सक्षमीकरण आपल्या भागात किती कितपत होत आहे, कितपत नाही होत आहे. देशाच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील होत्या. आता जे आपण सिंदूर ऑपरेशन केलं त्याचं नेतृत्वसुद्धा दोन महिलांनी केलं होतं. मग आपला येरवडा आपण का मागे राहतोय? आपल्या येरवड्याने पण या काळाच्या गरजेला अनुसरून आपण सुद्धा पुढे गेलो पाहिजे. ही माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही पहिल्या सगळ्यांनी म्हणजे महिला सक्षमीकरणावर जोर देणं आणि त्या माध्यमातून मोठं मोठं काम करणं गरजेचं आहे.
आज बघतो आपण संविधानाच्या जन- जनजागृती असू द्या किंवा अजून कायदेविषयक जे नॉ नॉलेज आहे ते आज झोपडपट्टी भागातील महिलांना थोडंसं कमी दिसतं आपल्याला, कारण बऱ्याच ठिकाणी महिला काही शासकीय कार्यालयात गेल्याच्या नंतर ते आपले व्यक्त करता येत नाही. तर तशी जनजागृती होण्यासाठी आणि महिलांना प्रशिक्षण देण्यासाठी काहीतरी प्रशिक्षणाचं आयोजन करणं गरजेचं आहे.
आता आपल्या भागामध्ये बचत गट जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर आहे, पण बचत गट हे फक्त नावापुरते आहेत.
आता एक बचत गट फार पुढे जातो, एक बचत गट फार खाली राहतो. मग सगळे बचत गट जर मिळून सगळ्या महिला जर एकीकरण झालं त्यांचं, एकत्रीकरणातून त्याच्यातून रोजगार निर्माण होईल. आणि स्टे आता मी अगो अगोदरच सांगितलं की स्टेज डेअरिंग जी असते, व्यासपीठ जी डेअरिंग असते ते महिलांमध्ये फार कमी आहे. आपल्या भागातल्या ज्या महिला काही सुशिक्षित पण आहेत आणि काही नाही पण, तर सुशिक्षण हे सुशिक्षित करणं हे समाजाची पहिली गरज आहे. एकदा एक महिला सुशिक्षित झाली तर ती महिला एका महिलेला सोबत घेऊन फार पुढे जाते. आणि महिलांना जर तुम्ही असं थोडं प्रोत्साहन दिलं ना तर महिला एकत्र येऊन फार मोठ्या प्रमाणावर क्रांती घडू शकतात. एवढं तर मी पाहिलं आहे आणि मी जे काम करतोय त्या कामातून मला जाणीव होते की महिलांना एकत्रीकरण आणून त्याच्यातून फार येरवड्याचा कायापालट होऊ शकतो. म्हणजे आता मला सांगा तुम्ही, आपल्या येरवड्याची जी बाँड्री आहे म्हणजे जी आहे हद्दी, त्या कल्याणीनगर, विमाननगर अशा चांगल्या एरियाला लागून आहे. मग आपल्या येरवडा त्याच्यापासून किती दूर आहे? पन्नास मीटरचं अंतर असेल जास्तीत जास्त. पन्नास मीटरवर जर एवढी मोठी डेव्हलपमेंट आहे आणि आपल्या येरवड्यात का नाही होत का? तर तिकडे सगळे एक आहे, तिथं शिक्षणाचा अभाव आहे, आरोग्याचा अभाव आहे आपल्याकडे. मग हे जेव्हा सगळ्या सक्षमीकरण होईल तेव्हा आपला नक्कीच विकास होईल.
आणि अशा कार्यक्रमाच्या निमित्त आज आपण काय संदेश देऊ इच्छिता समाजाला?
संतोष भाऊ शेंडगे हे युग परिवर्तनच्या निमित्ताने काही ना काही कार्यक्रम राबवत असतात. तरी कमीत कमी मला असं वाटतं की यांनी दहा वर्ष झाले की मी यांच्याबरोबर काम करत असतो, तर मला हे जे कार्यक्रम करतात मला पण इच्छा होती आणि मला यांना असं वाटतं की यांना अजून जास्त काही मदत करावी असं मी धोरणं साधून यांना मदत करत असतो आणि हे असेच कार्यक्रम राबवत जावं.
आज आपण येरवडा परिसरामध्ये बघतो गुन्हेगारीचं प्रमाण वाढले, व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलेले आहे. ज्या प्रग ज्या पद्धतीने आज युग परिवर्तन सामाजिक संस्था काम करते, अशा अनेक संस्थांनी असा संस्थेचा आदर्श घेऊन काम करणं गरजेचं आहे.
संतोष भाऊंनी जो उपक्रम घेतला खरंच खूप स्फूर्तिदायक आहे. कारण या ठिकाणी आपण पाहतो एवढा आपला भाग खरं म्हणजे कष्टकरी लोकांचा मानला जातो. अनेक लोक या ठिकाणी कष्ट करतात आणि जगत असतात, परंतु आपल्या घरची जी महिला असते ती पूर्ण घर सांभाळते. घरामधनं ग- आपण जरी पुरुष मंडळी बाहेर असून पण घरी महिला सांभाळते, सर्व ते काम करत असतात, घर व्यवस्थित नीट कसं राहावं हे महिला पाहते. अशातून या ठिकाणी गौरी गणपती निमित्ताने जो उपक्रम संतोष भाऊने राबवला त्या निमित्ताने का होईना आपल्या महिलाला घरच्या कामापासून थोडा वेळ भेटून या ठिकाणी ते आपला आनंद व्यक्त करू शकतात, एखादा खेळू बागडू शकतात व असा उपक्रम घेतल्यामुळे त्या महिलांना देखील स्फूर्ती भेटते की आपण या ठिकाणी ते घरात क- काम करू नाही बाहेर काम करू शकतो, आनंद घेऊ शकतो.
हे कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे, असे अजून कोणते कार्यक्रम येरवडा भागामध्ये झाले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अ, तसे तर महिला सक्षमीकरणासाठी आपल्या महिला ज्या आहेत, जे रोज फक्त कामा कामानिमित्त बाहेर जातात वगैरे, त्यांच्यासाठी काही असे उपक्रम चालू झाले पाहिजेत, कार्यक्रम घेतले पाहिजेत असे.
आज आपण बघतो येरवडा जो परिसर आहे व्यसनाधीनता गुन्हेगारीचं प्रमाण जास्त वाढत चाललेलं आहे, युवा पिढी त्याकडे वळत चाललेली आहे. तर अशा युवकांनी आज चांगल्या मार्गावर येणं, समाजसेवा करणं गरजेचं आहे, त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
सगळ्यात जास्ती प्रकार तर येरवडा भागात गुन्हेगारीचाच वाढत आहे, तर त्यासाठी पोलीस प्रशासन आहेत, ते खूप चांगल्या प्रकारे उपाययोजना करत आहेत, त्यांच्याही मनापासून आभार. शिक्षणासाठी मुलांना मदत करण्याची गरज आहे.
निश्चितपणे महिलांसाठीचा हा उपक्रम संतोषभाऊ शेडगे व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने आज जे आयोजन केलं, खऱ्या अर्थानं महिला या आपल्या संपूर्ण समाजव्यवस्थेतील सर्वात महत्त्वाचा घटक कोण असेल तर महिला आहे. त्यांच्यासाठीचा कार्यक्रम हा अतिशय चांगला कार्यक्रम त्यांनी घेतला की ज्या आपल्या गौरी गणपती ज्या बसतात, गौरी गणपतीच्या सजावटीच्या या स्पर्धा ज्या घेण्यात आल्या त्याचं बक्षीस वितरण समारंभ खऱ्या अर्थानं श्री गणेश ही बुद्धितीची बुद्धीची देवता आहे व गौरी आपण गौरी ही शक्तिमाता याचं एक स्वरूप आणि ह्या दो दोघांच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज जवळजवळ तीनशे ते चारशे महिला या ठिकाणी जमल्या होत्या व त्यांच्या स स या सहवासात अनेक इतर सामाजिक क्षेत्रातील मंडळी देखील या ठिकाणी जमली होती. खऱ्या अर्थानं आपल्या या येरवडासारख्या ठिकाणी प्रभागात महिलांसाठीचे कार्यक्रम जास्तीत जास्त प्रमाणात झाले पाहिजेत, कारण इथं जागरूकतेची गरज आहे. अनेक गोष्टी अशा आहेत ज्या महिला या ठिकाणी जर महिलांनी लीडरशिप केली तर या समाजव्यवस्थेत अनेक अशा अडचणी आहेत. आज तरुण मुलं आहेत जी रोजगारापासून वंचित आहेत, आज लहान मुलं शाळकरी मुलं आहेत ज्यांना एका विशिष्ट टप्प्यात खऱ्या अर्थाने त्यांना एका चांगल्या मार्गदर्शनाची गरज असते आणि ते मार्गदर्शन कोण करू शकतं किंवा समाजाला कोण सावरू शकतं तर महिला. आणि महिलांसाठीचा हा व्यासपीठ या ठिकाणी निर्माण करून दिलं. या ठिकाणी संतोषभाऊ शेडगे व त्यांच्या मित्रपरिवाराचा आम्ही मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, अभिनंदन करतो व पुढील उपक्रमास शुभेच्छा देतो.
महिलांचा चांगला उत्स्फूर्त प- प्रतिसाद या ठिकाणी कार्यक्रमाला लाभलेला आहे. अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून यांच्या कार्याचा गौरव केलेला आहे. तर कार्यक्रमाच्या निमित्त आज आपण प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतो, काय सांगाल आजच्या प्रसंगी?
सर्वप्रथम संतोषभाऊ शेंडगे यांचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी अशा पद्धतीचा कार्यक्रम गौरी गणपती सजावट स्पर्धा असेल किंवा ते वर्षभर विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांना एकत्र करण्याचं काम करतात. तर संतोष भाऊंनी आता जो कार्यक्रम घेतलेला आहे की निश्चितच गौरी गणपती सजावट स्पर्धेच्या माध्यमातून वर्षभर महिला ह्या आपल्या संसारामध्ये गुंतलेल्या असतात, पण या माध्यमातून त्यांना कुठंतरी स्वतःला एक त्यांचा छंद आहे, त्यांचा जो काही अंगभूत गुण आहे तिथं त्यांना सादर करता आला आणि त्याच्यातून त्यांनी आज स्वतःला सिद्ध केलं की आम्ही कुठे मागे नाही आहे. जरी आम्ही संसारामध्ये व्यस्त असलो तरी आम्ही जर तुम्ही आम्हाला अशी संधी दिली तर आम्ही आम्हाला स्वतःला सिद्ध करू शकतो.
बरेच वर्षापासून ही संस्था महिलांच्या अ, प्रोत्साहनपर महिलांना पुढे आणण्यासाठी काम करते. आज आपण येरवड्यासारख्या प- भागामध्ये राहतो, काय अजून कार्यक्रम करणे अपेक्षित आहे तुम्हाला वाटतं युवकांसाठी?
जसं सामाजिक राजकीय काम करत असताना आपलं सम दिसतं की फक्त काही देऊन काही चालणार नाही, महिलांना सक्षमीकरण केलं पाहिजे आणि त्यांचं शिक्षण वाढवलं पाहिजे. तसंच त्यांना आरोग्याविषयी भरपूर समस्या आहे येरवड्यामध्ये, ह्यासाठी संस्था ही काम करते. आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते आरोग्य शिबिर घेत असतील किंवा पण महिलांमध्ये आरोग्य, शिक्षण आणि त्यांचे दैनंदिन विषय ह्यासाठी समाजाने सामाजिक कारणाने काम केलं पाहिजे असं मला वाटतं. ह्या संस्थेच्या माध्यमातून अनेक कार्यक्रम चालतात. तसंच आपण जन्मापासून तर मृत्यूपर्यंत जिथं असतो ह्या ह्याच्या रस्त्यामध्ये आपण काहीतरी देणं लागतो. ह्या देण्याचं काम संतोष भाऊंच्या माध्यमातून होत असते.
पी टी सी कंपनी व युग परिवर्तन बहुउद्देशिक सामाजिक संस्थाच्या वतीने आज गौरी गणपती बक्षीस वितरणाचा कार्यक्रम केला होता. या कार्यक्रमाचे आयोजक संतोषभाऊ शेंडगे यांचा सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो की आज येरवडा प्रभागातले सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांना त्यांनी बोलून जे मान दिलं त्या मानाबद्दल त्या सगळ्यां त्यांच्या सगळ्यांच्या वतीने मी संतोष भाऊंचा आभार व्यक्त करतो आणि आपल्या प्र प्रभागाच्या सगळ्या नागरिकांना दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो.
P T C water tech L L P company आणि युग परिवर्तन बहु बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने आज महिलांच्या प्रोत्साहनपर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त तुम्ही काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
अ, सर्वप्रथम सर्वांना अ, म्हणजे आज जो कार्यक्रम केला आपण, अ, जो गौरी गणपती आणि अ, दिवाळीनिमित्त जे फळं वाटप केलं, तर P T C water tech L L P आपल्या कंपनी संदर्भात आपण एक योगदान दिलं. आम्ही अ, संतोष शेंडगे यांचा अभि म्हणजे आदा आभार मानतो की त्यांनी आम्हाला एक संधी दिली की महिलांना प्रोत्साहन वाढवण्यासाठी आम्ही दिवाळीचा फ फराळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्त काय आपण संदेश देऊ इच्छिता?
आजच्या कार्यक्रमात आम्ही संधी देतो की सर्वांचे जे दिवाळी सुखाची, आनंदाची, समृद्धीची व भरभराटीची जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आम्ही.
आम्ही स्वामी समर्थ प्रतिष्ठान येथून भजनी मंडळ सर्वजण आलेलो आहोत. गण गौरी गणपतीमध्ये कार्यक्रम नियोजित केले होते संतोष भाऊ यांनी, त्यांच्याबद्दल आम त्याच्याबद्दल धन्यवाद. आम्हाला खूप सुंदर गिफ्ट भेटले.
मी श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान गोशाळा या मठातून भजनी मंडळतर्फे बोलते आहे. गौरी गणपतीचा कार्यक्रम संतोषदादांनी अरेंज केला होता, पण काही कारणास्तव आम्हाला इथं यायला जमलं नाही. तर आज आम्ही वेळात वेळ काढून इथं आलेलो आहे आणि हा कार्यक्रम खूप छान झालेला आहे आणि त्यांनी सर्वांना खूप मदत केलेली आहे आणि त्यांना चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. हां, महिलांसाठी असे वेगवेगळे कार्यक्रम करणे गरजेचं आहे.
आमच्या संस्थेवत संस्थेच्या वतीने युग परिवर्तन बहुउद्देशीय सामाजिक संस्था व P T C water P L L P यांच्या व यांच्या वतीने आकाश भाऊ दुबे यांना हिंदू धर्मरक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचे संतोष शेंडगेच्या परिवाराच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहेत.
भाऊ, आज या ठिकाणी संस्थेच्या वतीने तुम्हाला पुरस्कार पण जाहीर झालेला आहे, काय सांगाल आजच्या प्रसंगात आपण?
मी त्या संस्थेचं धन्यवाद करतो की मला पुरस्कृत केलं. पण आम्हाला वाटतं हिंदू धर्मरक्षक हा खूप मोठं म्हणजे जे टायटल असतो तो धर्मरक्षक, ते प्रत्येक गोष्टींचं तुम्ही ज्या गोष्टींना कॉम्प्रोमाइज करता त्या गोष्टींना ते कधीही भेटत नसतं. ज्यामध्ये तुमचा त्याग आहे, तुमचं घरातलं त्याग असो किंवा सामाजिक त्याग असो किंवा पारिवारिक त्याग असो, त्यानंतर हे पुरस्कार जाहीर होतो. तर मी संतोष भाऊ व त्यांच्या संस्थेचं धन्यवाद करतो आणि हा सौ जे पुरस्कार जाहीर झालं त्याचं मी स्वागत करतो.
आज येरवड्यासारख्या भागातनं काम करत असताना आज जुने जे नगरसेवक होऊन गेले त्यांच्या कामात आणि आजची आज आपण बघतो युवा पिढी जे काम करते, तर अशा युवकांना नवीन आता लोकांनी संधी देणं खूप गरजेचं असं आपल्याला वाटतं का?
ते वाटतं मला, कारण की जेनझी जे तुम्ही बघितलं जे जनरेशन आहे ते मिलेनियल जनरेशन आणि जेनझीजमध्ये तुम्ही स्वतः बघितलं, घरातले जे लहान लहान पोरं आहेत तुमच्या तीन ते चार वर्षाच्या पोरातलं जे मोबाईलचं तो नेव्हिगेशन करतो ते तुम्हाला आणि आम्हाला सध्याला जमत नाही. तर आम्हाला असं वाटतं की सामाजिक ज्ञान हा सगळ्यांकडे आहे. जे आजचा आत्ताचा नगरसेवक होणार आहे किंवा आहे किंवा होता त्याचा जो कोणी चांगला कार्यकर्ता आहे तो दुसरा नगरसेवक बनून येणारच आहे. तर सगळ्यांना संधी दिली पाहिजे. मला काय म्हणायचं, चेहऱ्यानुसार किंवा पक्षानुसार तुम्ही नाही, तुम्ही त्याच्या कामाच्या वरती, कामाच्या जोरावरती त्याला नगरसेवक करा. ही जेवढे स्थानिक आमचे जेवढे येरवड्यात भागातले जेवढे स्थानिक लोक आहे त्यांच्याकडनं माझी हीच अपेक्षा आणि प्रार्थना असेल की तुम्ही चेहरा किंवा बॅकग्राऊंड बघून आणि कुठल्याही गोष्टींना बळी पडून तुम्ही त्यांचं हे करू नका, कारण की तुमच्या पोराचं पाच वर्षाचं भविष्याचं हे सगळं गोष्टी असतं. ज्याच्याकडे विजन आहे, जो जॉब फेअर लावतो, जो जॉब लावून देतो, त्या सगळ्या गोष्टी तुमच्या पोरांना क-, गुन्हेगार कोणीही करू शकतो, पण चांगला व्हाईट कॉलर एखादा शिक्षित सुशिक्षित प्रोफेशनल हे फक्त शिक्षित सुशिक्षित, आ, उमेदवारच करू शकतो. या गोष्टींची दखल सगळ्या परिवाराने घेतली पाहिजे.
काय बोलचं ते विचार.
P T C P T C water tech company आणि युग परिवर्तन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने महिलांच्या प्रोत्साहनपर कार्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, तर आज शुभेच्छा पर आज आपण काय सांगाल?
पी टी सी कंपनी व युग परिवर्तन बहुउद्देशीय सामाजिक संस्था या संस्थेच्या मार्फत आजचा जो कार्यक्रम केलेला आहे, खूप छान प्रकारे महिला भगिनींसाठी कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या माता भगिनींना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लक्ष्मीनगर भागामध्ये वीर लहुजी वस्ताद हॉल, सांस्कृतिक भवन अशा ठिकाणामध्ये कार्यक्रम संतोष भाऊ शेंडगेंनी आयोजित केला व युग परिवर्तन बहुउद्देशीय संस्था व पी टी सी कंपनीचं माझ्या पाला मोरे मित्रपरिवाराच्या वतीने व माझ्या क्रांतीवीर लहुजी वस्ताद मित्र मंडळाच्या वतीने सर्व कार्यकर्ते, नेते, पुढारी या सर्वांच्या वतीने व या माता भगिनी बंधू या सर्वांच्या वतीने पुन्हा संतोष भाऊ शेंडगे यांना शुभेच्छा देतो.
P T C water tech L L P company आणि युग परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीने या ठिकाणी आज कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन कशा पद्धतीने केलं, किती पुरस्कार काढले, त्याबद्दल आपण सांगा.
अ, सार्वजनिकरित्या अ, दरवर्षीप्रमाणे आपल्या आपल्याकडे लास्ट सतरा वर्षापासून कार्यक्रम होत आहेत आणि त्याच्यामध्ये अ, एक अ, महिला सक्षमीकरण करण्यासाठी आपण महिलांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम दरवर्षी आपण आयोजित करत असतो. त्याच्यामध्ये गौरी सजावट सजावट स्पर्धा असतो, लहान मुलांची डान्स स्पर्धा असते आणि अ, भरपूर अ, जे कौशल्य विकास जे आपल्या संस्थे थ्रू कामं असतात आणि आमची अ, सहयोजक संस्था P T C Water Tech Private Limited यांच्या थ्रू आपण हे विविध कार्यक्रम आपण राबवत असतो. आणि त्याच्यामध्ये सिलेक्शन करायचं म्हणलं तर आपण प्रत्येकांना असं सिलेक्शन क्रायटेरिया ठेवलं नाही, पण प्रथम पाच बक्षिसं आपण जे असतात ते आपण मेन ठेवलेले आहेत. पण जे पण सहभागीरित्या का अ, व्यक्ती असतात त्या सर्वांना आपण काही ना काही स्वरूपातील छोटी मोठी भेटवस्तू, जे गृह गृह उपयोगी जे भे भेटवस्तू आणि अ, मिठाईचा बॉक्स झाले आणि अजून अ, दि दिवाळीचे फराळ झाले, अशा आपण वेगवेगळ्या गोष्टी आपण त्यांना देत असतो. असं नाही की कोणी कोणी आलं आणि त्यांना काहीच भेटणार, सगळ्यांना आपण देत असतो. तत्परी ह्याच्या मागं एकच आहे की महिला सक्षमीकरण आणि महिलांनी त्या घरगुती कार्यक्रमाच्या पुढून घर घरगुती डे टू डे वर्कच्या पण बाहेर निघून काहीतरी गोष्टी कराव्यात, हेच आपलं संस्थेचा मेन उद्देश आहे. आणि एवढं बोलून हेच समजवतो की खूप लोकांनी पुढे यावे, सहकार्य करावे, कारण आत्ता येरवडासारख्या एरियामध्ये सहकार्याची खूप जास्त गरज आहे. का तर अ, शिक्षण आणि घरगुती कामाच्या व्यतिरिक्त पण समाजमध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये लोकांनी पुढे येऊन उभं राहिलं पाहिजे आणि अ, लोकांसाठी काम केलं पाहिजे. एवढंच माझं बोलण्याचं तात्पर्य आहे.
युग परिवर्तन सामाजिक संस्थेच्या वतीने तुम्ही असं कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे, याच्या पुढचं काय आयोजन असणार महिलांसाठी किंवा अ, युवकांसाठी काय आय- आयोजन आपण केलेलं आहे का?
युग परिवर्तन बहुउद्देशीय सामाजिक संस्था हे मागील अठ्ठावीस वर्षापासून कार्यरत आहे पुण्यामध्ये. त्याच्यामध्ये आपण विविध लाईक वृक्षारोपणचे कार्यक्रम झाले, परत अ, जे समाज उपयोगी कार्यक्रम जे गव्हर्नमेंटच्या योजनांथ्रू आपण काही का कार्यक्रम असतात ते आपण घेत असतो आणि त्या कार्यक्रमांथ्रू आपण जे जनतेसाठी जे काही छोटं मोठं सहकार्य आपल्या थ्रू जे होईल ते आपण करत असतो. आता आ- आमचं सौभाग्य असं आहे की आपल्याकडे Watertech private limited P T सीवाले पण आपल्याकडे आहेत, त्यांच्या थ्रू आपण वेगवेगळे प्रो प्रोजे प्रोजेक्ट राबवत आहोत इन फ्युचर, त्यांचं सहकार्य आहे. आणि असे स्वामी समर्थ अ, सेवा प्रतिष्ठान खूप आपल्याकडे असे आहेत प्रतिष्ठान जे आपल्याला सहकार्य करतात ते आणि अ, त्यामुळं हे सगळं य- योग्य आणि सुदृढ पद्धतीने आपण लोकांसाठी डिलिव्हर करत आहोत. आणि हेच एक चांगला उद्देश आहे की भावी अ, फ्युचरमध्ये, भावी ह्याच्यामध्ये असेच वेगवेगळे कार्यक्रम आपण राबवत राहावे.
येरवड्यासारख्या भागामध्ये आज आपण बघतो व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढले, गुन्हेगारी वाढत चाललेली आहे आणि त्यातूनच काही युवक निराश होऊन आत्महत्येचं प्रमाणसुद्धा आपण वाढताना बघत आहोत की मुलींनी आत्महत्या केली, मुलांनी केली. तर असे जनजागृतीचे कार्यक्रम आपल्या संस्थेच्या माध्यमातून पण झाले पाहिजेत. त्यासाठी आपलं पुढं काय आपण असं नियोजन केले का जनजागृतीसाठी?
लवकरच आपण असे पण कार्यक्रम अ, सादर करणार आहोत ज्याने आपल्याला जनजागृती, मेन तर मोठं शिक्षणाचा आहे, शिक्षणा थ्रू आपण जेवढा प्रसार करता येईल सगळ्या गोष्टींचा तो प्रसार आपण करण्याचं काम करत आहोत.
आणि नैराश्य, पर्सनल गोष्टी, भावनिक गोष्टी ह्या गोष्टीतून बाहेर येऊन जर काम करायचं असेल तर आपल्याला अशा जे गृहोपयोगी संस्थेमध्ये उतरून आपल्याला काम करावं लागेल. तेव्हा लोक निराश आणि जे डिप्रेशन आपण म्हणतो डे टू डे, ते निराश काय असतं, घरातले पर्सनल गोष्टी आणि जे कामाचा तणाव, पैशाचा अभाव, या सगळ्या गोष्टीमुळे बाकी गोष्टी होतात. त्यासाठी एकच उपाय असतो की तुम्ही स्वबळा स्वखुशीने स्वबळावरती समोर यावं आणि गोष्टी कराव्यात आणि अशा कार्यक्रमांमध्ये भाग घ्यावे. हेच म महत्त्वाचं तात्पर्य आहे याच्या मागं.